नमस्कार गाईज, आज आपण आलो आहोत लालबागला. हा लालबागचा ब्रिज दिसतोय तुम्हाला आणि आज आपण आलो आहोत लालबागचा राजा जिथे बसतो तिथल्या लालबागच्या मार्केटला आज आपण आलो आहोत. गल्लीच्या आत जायचं आहे आपल्याला आणि ह्या गल्लीच्या आत आपण जाणार आहोत आणि ह्या गल्लीच्या आत आपण अशा ठिकाणी एका जाणार आहोत जिथे ज्या दुकानात भिडाची भांडी मिळतात, ओरिजिनल भांडी मिळतात आणि जर तुम्हाला ती वळसवलेली हवी असतील तर तीसुद्धा मिळतात, म्हणजे पॉलिश केलेलीसुद्धा मिळतात. अशा एका मराठी माणसाच्या खूप जुन्या अशा दुकानात आपण जाणार आहोत. तर हे बघा, इथून सरळ चालत आलो आपण गल्लीतना की हे समोर तुम्हाला हिम्मतलाल रायचंद दिसतं. या दुकानाच्या इथे गेल्यानंतर परत आपल्याला राईट साईडला टर्न घ्यायची आहे. ही छोटासा गल्ली दिसते, ही छोटीशी गल्ली आहे, इथे आपण चालत जायचं आहे. जसं दादरच्या कीर्तिकर मार्केटमध्ये कशी छोटी गल्ली असतात, गल्ल्या असतात, तशीच इथे आहे. इथून आपण असा रस्ता काढत काढत जायचं आहे. इथे आजूबाजूला दोन्ही साईडला दुकानं आहेत, वेगवेगळ्या गोष्टींची दुकानं आहेत, तर ती वस्तूंची दुकानं आहेत. तर ह्या गल्लीतनं आपण रस्ता काढत काढत आलो आहोत आणि पोचलो आहोत अनंत गृह वस्तू भांडार यांच्या दुकानात. तर आज आपण इथे बघणार आहोत काय काय वस्तू मिळतात ते. तर चला आपण त्यांच्याशी बोलूया.
हाय गाईस, माझ्या SK multi चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत लालबाग मार्केटमध्ये. सो हे तुम्ही बघताच आहात अनंत गृह वस्तू भंडार. आज आपण इथे आलो आहोत आणि इथे सगळ्या प्रकारच्या वस्तू मिळतात तुम्हाला. इथे तुम्हाला भिड्यांची भांडीसुद्धा मिळतात, लाकडी भांडीसुद्धा मिळतात, चौरंग, पाट, पोलपाट, कढई सगळं काही तुम्हाला इथे भेटू शकतं. आणि हे काका आहेत, हे ओनर आहेत. दादा, तुमचं नाव सांगता?
माझं नाव संजय अनंत कुमठेकर.
अच्छा.
माझं दुकान लालबाग मार्केटमध्ये आहे. लालबाग मार्केट, गणेश नगर, दुकान नंबर 17.
आणि हे लालबागचा राजा बसतो त्याच्या बाजूचीच गल्ली आहे ना ही?
हो, लालबाग राजा बसतो त्या छोट्या गल्लीमध्ये आहे.
अच्छा, म्हणजे चिवडा गल्लीच्या बाजूची गल्ली.
चिवडा गल्लीची बाजूची गल्ली, हो.
ओके.
अच्छा, तुमच्याकडे कोणत्या वस्तू मिळतात?
माझ्याकडे लोखंडापासून ते बिडापर्यंत सर्व वस्तू मिळतात. लोखंडी तवा मिळेल, लोखंडी फ्राय पॅन मिळेल, लोखंडी कढई मिळतील. बिडामध्ये याल तर तुम्हाला घावणं भांडं मिळेल, डोसा तवा मिळेल, सिझलिंग केलेला तवा मिळेल, सिझलिंग केलेली कढई बिडाची मिळेल. परत माझ्याकडे पॉलिश कावली मिळते.
आणि ते वळसवलेलं भिडं वगैरे सर्व मिळतं ना, तवा वगैरे?
हा, सगळं सगळं हो, वळसवल्या तवापासून, भिडापासून तवा, कढईपासून वळसवल्या सगळं वस्तू आमच्याकडे मिळतात.
ओके, म्हणजे त्यांना परत ते काय करायची गरज नाही त्यांना.
गरज नाही. हा, आता मी तुम्हाला आता बिडं दाखवतो.
बरं. हां.
हे साधं बिडं आहे, हे तुम्हाला वळसावं लागतं.
हं, हं.
हा, ह्याच्यामध्ये दोन साईज येतात, 10 नंबर आणि 12 नंबर.
हं.
ही 10 नंबर साईज आहे, ही आहे 12 नंबर साईज, ही मोठी साईज.
ओके. हं. अच्छा.
नंतर येतो असा डोसा तवा आहे, त्याला आंबोळी तवा म्हणतात. हा आंबोळी तवा आहे.
हं.
हा, आता याच्यानंतर तुम्हाला सिझलिंगची कावील, सिझलिंग करू ना, त्याच्यामध्ये पण दोन येतात ते.
अच्छा, हां. हं.
हे बघा, ही सिझलिंग कावील आहे.
हं.
ह्याच्यावरती डोसा तुम्ही डायरेक्ट जाऊन करू शकता, घावणं किंवा डोसा डायरेक्ट वळसवलेला.
हं. सिझलिंग म्हणजे वळसवलेली.
ह्याच्यामध्ये तुम्हाला हा तयार केलेला.
अच्छा, तयार केलेली.
ह्याच्यामध्ये तीन साईज येतात, 10, 11 आणि 12.
हं.
त्याप्रमाणे याच्यामध्ये कढई सुद्धा येतात. कढई तुम्हाला मी दाखवतो. पिठाची सिझलिंग कढई आहे, ही लहान साईज आहे. याच्यामध्ये अजून दोन साईज येतात. याच्यामधली एक साईज येते आणि ही मोठी साईज आहे. मधली साईजचा माल येणार आहे, संपला आहे, तो येणार आहे. याच्यामध्ये साईज असतात 8 नंबर, 9 नंबर आणि 10 नंबर, ह्या तीन साईज येतात याच्यामध्ये.
ह्याची प्राइस काय असेल?
ही छोटी साईज आहे 700 रुपये, त्याच्यानंतर मधली साईज येते 900 रुपये आणि ही आहे 1100 रुपये. सिझलिंग केलेली कढई आहे.
अच्छा.
घेऊन गेल्यानंतर लगेच केलं तरी चालतं ना?
हो, लगेच लगेच त्याला लगेच तुम्ही ते तयार केलेले असल्यामुळे तुम्ही लगेच वापरू शकता.
हां, वापरू शकतो.
हा,
आणि भिड्यामध्ये म्हणजे डोश्याचा तवा आणि ही कढई आणि चपातीचा वगैरे काही येतं का?
चपाती तवा पण बिडामध्ये येतो, असा प्लेन तवा असतो.
हां.
हे बघा, हा चपाती तवा आहे बिडाचा,
अच्छा, ओके. ह्याच्यात वळसवलेला नाही येत का?
वळसवला येतो याच्यामध्ये. असा हा बिडाचा भाकरी तवा आहे.
ओके, हां हां.
असा सिंगल हँडल डोसा तवा आहे वळसवलेला.
ओके.
ह्याच्यामध्ये चपाती आणि चपाती पण तवा सिंगल हँडल येतो.
पण याच्यावर चपाती केल्यावर मग डोसा होऊ शकतो?
हो हो, काय नाही नाही.
असं काही खराब होत नाही ना भांडं? हे बघा, काकांकडे ना खूप छान छान वस्तू आहे आणि सगळ्या आहेत, भिड्याच्या पण, अजून लोखंडाच्या पण सगळ्या आहेत. आणि अगदी म्हणजे तुम्ही बघतच आहात, मी कॅमेरा मारते.
अगदी इथे हवन कुंडापासून सगळ्या वस्तू मिळतात.
प्लॅस्टिकचं पण आहे, सगळे सूप पण आहे प्लॅस्टिकचं. हे बघा, सूप सुद्धा प्लॅस्टिकचं आहे.
आणि इथे तुम्ही बघूच शकता, इकडे काकांकडे अगदी हवन कुंडापासून लागणाऱ्या वस्तू सुद्धा इथे ठेवलेल्या आहेत. प्रत्येक साईज नुसार आहेत, जसं तुम्हाला हवं तसं घेऊ शकता. तो गणपती वगैरे येतो आपल्या इकडे, माघी गणपती असतो, भाद्रपद मधला गणपती असतो, त्याच्यासाठी हे असे मस्त चौरंग तयार ठेवलेले आहेत आणि छोटे चौरंग सुद्धा आहेत, पाट सुद्धा आहेत.
चौरंग पण आहे.
सागाचे पाट चौरंग मिळतात.
अच्छा, काकांकडे ते सांगतायत सागाचे पाट चौरंग सुद्धा भेटतात.
पाट परत देवाऱ्याच्या स्टेप सुद्धा मिळतात.
अच्छा, हां हां.
या सागाच्या देवाच्या स्टेप सगळ्या साईजच्या मिळतात.
हम्म, हम्म.
हे सागाचं आहे का?
सागाचं आहे.
अच्छा.
आणि हे एवढं मोठं काय आहे हे?
हे चायनीज बाउल आहे ते.
अच्छा, चायनीजचं बाउल सुद्धा आहे आणि हे पण धूप वगैरे लावायला मिळतं तुमच्याकडे.
दुपारात. हा, हो हो.
ओके.
आमच्याकडे दगडाचे खलबत्ते मिळतात, दगडाचा पाटा, दगडाचा वरवंटा, परत जातही मिळतं आमच्याकडे, परत दगडाचे दिवेही मिळतात आमच्याकडे.
अच्छा, हे असे का दिवे?
हा दिवा हे बघा.
वाव, मस्त.
पोलपाट लाटणं सुद्धा आहे का तुमच्याकडे?
हो, लाकडी पोळपाट लाटणं सुद्धा मिळतं.
अच्छा.
हे बघा, आमच्याकडे लाकडी लाटणं बरोबर मिळतं, लाकडाचे.
हम्म हम्म छान आहे.
आणि सिझलिंग वगैरे हॉटेलात दाखवतात ते छोटी छोटी भिड्याची आहे का?
हा, छोटे बघा, हे.
हां.
सिझलर बनवतो ते हॉटेलमध्ये मिळतात ते असं आहे.
हा हा, छोटी साईज आहे, घरगुती साईज आहे.
ओके.
पण ह्याला हे करायला, तयार करायला लागेल ना?
हा, थोडंसं तयार करावं लागतं.
तयार करायला लागेल. आणि ह्या कढया?
ह्या लोखंडी कढई आहे, त्याच्यामध्ये सगळ्या 7 पासून आपल्याकडे 20 पर्यंत सर्व सुरुवात होते 150 पासून.
हां. ही किती रुपयाची आहे ही? 150 पासून.
150 आहे, 180 आहे, 250 आहे, 300 आहे.
पण लोखंडाच्या कढईला पण असं खूप कांदा बिंदा भाजून असं काही नाही ना?
नाही, काही करावं लागत नाही, फक्त धुवायचं, वापरायचं आणि केव्हा तरी त्याला तेल लावायचं.
घासून.
का तुमच्याकडे साईज काय आहेत कढईच्या?
आमच्याकडे लोखंडी कढई घ्याल तर आमच्याकडे 7 इंचापासून ते 20 इंचापर्यंत कढई मिळतात.
अच्छा.
हा,
हे प्लेन तवे कसले आहेत?
हे लोखंडी तवे आहेत, हे चपाती भाकरी करता किंवा फिश फ्रायला वापरले जातात.
अच्छा, ओके. हे पातळ आहे का? ह्याची पण साईज असते?
ह्याच्यामध्ये साईज येतात 10, 11, 12 असे मोठ्या मोठ्या साईज वाढते. पण घर नाही, डोसा नाही, एक चपाती भाकरी आणि फिश फ्रायला होते.
ह्याच्यात डोसा नाही होऊ शकत ना? फक्त चपाती आणि भाकरी. अच्छा.
परत असे तवे आहेत, याला आमलेट तवा म्हणतात.
अच्छा.
ह्याच्यामध्ये सुद्धा 3 साईज येतात.
हे निर्लेपचं आहे की हे लोखंडाचं आहे?
लोखंडाचं.
अच्छा.
ओके.
हे लोखंडी आप्याचं आहे.
आणि याला पण घासायला लागतं की डायरेक्ट जाऊन?
नाही, डायरेक्ट यूज करायचं याला, फक्त वापरून झालं तेल लावायचं आहे.
डायरेक्ट यूज करायचं, तेल लावायचं. कितीपर्यंत असेल हे?
हे 200 पर्यंत जातं.
200ला आहे. आणि हा तवा आमलेटचा पण?
आमलेट तवा 150 साईज आहे न, 150 रुपये, 200 रुपये आणि 250 रुपये असे 3 साईज.
150. ओके. हो, पण हे सगळं तो लोखंडाचंच आहे.
हो, लोखंड.
मग तुमच्याकडे निर्लेप नाही भेटत का? निर्लेपचं नाही भेटत?
निर्लेप नाही ठेवत मी.
ओके, बरं आहे. म्हणजे काका ओरिजिनल जे आहे तेच ठेवतात.
हे लोखंडी वाडगे आहे, वाडगे आहे.
हे लोखंडी वाडगे आहेत. ह्याचा काय उपयोग असतो?
त्याच्यामध्ये तळण्याकरता किंवा भाजी करण्याकरता वापरतात.
पण ह्याच्यात पालेभाजी करू शकत नाही ना? करू शकतो.
करू शकता.
मग त्याला काय उलट चांगलं म्हणतात पण
हो हो, काही नाही. हो, पालेभाजी चांगली याच्यात होते.
हां.
त्याच्यात तुम्ही जर पातळ भाजी केली तर का झाल्यानंतर काढून ठेवायची असते, त्यात जास्त वेळ ठेवायची नसते.
हां, हां. हां, हां. ठेवायची नसते कारण ते कलरही त्याची निघून येते.
हा,
हां.
सो उंदीर वगैरे काय पकडायचा पिंजरा सुद्धा इथे मिळतो. त्याचे सायझेस पण आहेत.
आणि लाकडी चॉपिंग बोर्ड, प्लास्टिकचे चॉपिंग बोर्ड मिळतील.
ही नारळ किसायला खवणी आहे.
अच्छा, फक्त नारळच किसू शकतो.
नारळ किसण्याकरता. आणि ह्याला ही विळी आहे.
ओके, हां. ही विळी, हां.
या विळ्यामध्ये आपल्याकडे 5 साईज येतात. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर आणि 5 नंबर.
अच्छा.
ह्याच्यामध्ये लोखंडी ब्लेडची पण विळी येते, ही स्टील ब्लेडची विळी आहे.
अच्छा. हां.
परत स्टील प्लॅटफॉर्मची पण आपल्याला विळी मिळते, आमच्याकडे असते.
त्याची काय प्राइस असेल?
ही 200 रुपयाची आहे.
200 म्हणजे स्टार्टिंग 200 आहे का?
100, 200.
आणि ह्याची चॉपिंग बोर्डची?
शॉपिंग बोर्ड 180 रुपये आहे, 250 रुपये आहे.
हा कितीचा हा?
हा 180 रुपयाचा. हे लाकडी सिंहासन आहे.
हे काय आहे काका? हां.
त्याच्यावरती स्वामींची मूर्ती किंवा गणपतीची मूर्ती ठेवली जाते.
अच्छा.
त्याला ड्रॉवर सुद्धा दिलेला आहे आणि अगरबत्ती किंवा हे ठेवण्याकरता हे स्टँड पण ठेवलं.
हं. नैवेद्य दाखवायला काय?
त्याच्यामध्ये 5 साईज येतात.
हं.
हे तुम्हाला मी छोटी साईज दाखवते.
हं, हं.
याच्यामध्ये आणखी 5 साईज येतात, मोठी साईज पण येते याच्यामध्ये.
हे कितीचं असेल?
हे लहान घ्याल ते 400 रुपयाचं आहे, त्याच्यानंतर 700 रुपयाचं येते.
ओके.
मग अशी साईज हे आहे.
वाढत जाते. हां.
ही बिडाची विदाऊट सिजनिंग कढई आहे. ही लहान साईज आहे 300 रुपयाची आहे. ही 10 नंबरची कढई आहे, 400 रुपये कढई आहे. आणि एकदम मोठी घ्याल तर 12 नंबरची कढई आहे, ती 700 रुपये आहे.
ही 700.
बिडाची काळं ओलं तुमच्या.
पण ही कशी तयार केलेली नाहीये म्हणून ही 300 पासून आहे.
हा हा
ह्यात सुरुवात आहे आणि ही तयार केली म्हणून याची प्राइस वाढलेली आहे.
वाढलेली आहे.
तुमच्याकडे कोयते सुद्धा मिळतात?
कोयते मिळतात, नारळ फुलाचे कोयते, झाड तोडायचे कोयते सगळं मिळतं.
सगळे मिळतात.
आता ही लहान साईज आहे कोयत्याची, ही आहे 150 रुपयाची.
हां. हं.
हा पोलादी कोयता आहे, हा 250 रुपयाचा आहे. क्वालिटीमध्ये फरक आहे. बाकी हे बिडाचं फ्राय पॅन आहे.
बिडाचंच आहे फ्राय पॅन.
हा बिडाचं तयार केलेलं आहे.
अच्छा, पण हे पण तयार केलेलं आहे.
त्याच्यामध्ये 2 साईज येतात, मोठी पण साईज आहे आणि ही छोटी साईज आहे.
हां, मोठी साईज.
हे आहे 900 रुपयाचं आहे, मोठं घ्याल तर 1200 रुपयाचं आहे.
ओके.
याला तडका पॅन म्हणतात, फोडणीचं भांडं म्हणतात. त्याच्यामध्ये आपल्याकडे 3 साईज येतात, 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर. 3 नंबर मोठी साईज येते.
लोखंडाचं आहे.
हे लोखंडाचं आहे, हो वापरू शकता.
हां, हे पण डायरेक्ट वापरू शकतो. हां.
ही आपल्याला ता घुसवायची रवी आहे, ते लाकडामध्ये आहे.
ताक घुसायला रवी. हं.
याच्यामध्ये वन पीस सुद्धा लाकडाची रवी येते. हे त्याला डस्टपॅन म्हणतात.
आणि
एक कचरा भरेल सुपडा आहे, स्टीलची सुपडी आहे, स्टीलची सुपडी आहे.
मस्त ना सुपडी आहे ही आणि ती पण स्टीलची आहे. मस्त धुवायला वगैरे चांगली.
हो, वॉशेबल आहे व्यवस्थित.
हां, मस्तच आहे. तुमच्याकडे बऱ्याच काय काय वस्तू आहेत ना? आणि एकदम बिडा, लोखंड, सगळ्याच स्टील, सगळ्याच तऱ्हेच्या वस्तू आहेत आणि त्या पण वेगळ्याच आहेत.
आमच्याकडे सगळ्या प्रकारची लाटणं मिळतात. पातळ, जाड, पंजाबी लाटणं, घाटी लाटणं असं म्हटलं जातं, तसे मिळतात. सागाचे, सिसमचे, साध्या लाकडाची लाटणं आमच्याकडे मिळतात.
सगळ्यांना.
इथे चाळणी सुद्धा मिळतात, त्याची पण साईज आहे इथे. इथे डस्टर सुद्धा तुम्हाला भेटू शकतात.
गाईस, तुम्ही बघताच आहात, इथे खूप छान छान प्रकारचे भांडी, बऱ्याचशा वस्तू इथे मिळू शकतात तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही बाहेर जर याच वस्तू घ्यायला गेलात तर जरा जास्त किमतीत मिळतील आणि इथे तुम्हाला सगळ्या वस्तू रिझनेबल रेटमध्ये मिळतील.
कुऱ्हाड आहे पोलादी कुऱ्हाड. ही छोट्याशा बागायतीकरता वापरली जाते आणि लग्नांसाठी काही कोणाला देवक म्हणून पूजतात त्याकरताही वापरली जाते.
काका, तुमचं दुकान कधी ओपन असतं?
आमचं दुकान मंगळवार ते रविवारपर्यंत ओपन असतं. सोमवारी आमचे दुकान बंद असतं.
तुम्ही ऑनलाईन डिलिव्हरी करता?
हो, ऑनलाईन डिलिव्हरी आम्ही करतो. आमचा नंबर आहे 9022731991.
ओके. या काका जे आहेत, या काकांकडे तुम्ही नक्कीच सगळ्या वस्तू घ्यायला या. आणि बरेचसे इथे सागाचे पाट वगैरे बरंच काही भेटतं, भिडाची भांडी सुद्धा मिळतात. सो अशा रीतीने तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा, या दुकानात या, तुम्हाला स्वस्त भावामध्ये सगळ्या गोष्टी मिळतील. आणि तुम्ही माझ्या SK multi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.